दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.
Rahuri शहरातील मल्हारवाडी रोड येथील सातपीर बाबा गणेश मित्र मंडळानं 39 वर्षांच्या परंपरेनुसार यंदाही गणेशोत्सवाचं औचित्य साधत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. माजी उपनगराध्यक्ष RR Tanpure यांच्या मार्गदर्शनाखाली हे मंडळ गेली अनेक वर्ष गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि सामाजिक उपक्रमांनी साजरा करत आहे. यंदाच्या गणेशोत्सवात मंडळानं पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्यानं केलेल्या ऑपरेशन सिंदूर या यशस्वी कामगिरीला सलाम करण्यासाठी खास ऑपरेशन सिंदूर ही संकल्पना घेतली आहे. आज जनकल्याण रक्तपेढी अहिल्यानगर यांच्या सहकार्यानं रक्तदान शिबिर पार पडलंय. या सामाजिक उपक्रमात अनेक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून आपला सहभाग नोंदवलाय.
सातपीर बाबा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने मी सर्व नागरिकांचं स्वागत करतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील आपण गणेशोत्सव निमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. भरपूर तरुणांनी यावेळेस रक्तदानात सहभाग घेऊन त्यांचं अनमोल योगदान दिलेलं आहे. तसेच यावर्षी भारत देशावर जो हल्ला झाला, आपण ती ऑपरेशन सिंदूर ही थीम आपल्या मंडळात यावेळेस देखावा म्हणून सादर केलेली आहे. तसेच उद्या दिनांक 1/9/2025 रोजी आपण गोशाळेला चाऱ्याचं वाटप करणार आहोत. तसेच मंडळाचे मार्गदर्शक RR Patil Tanpure यांच्या मार्गदर्शनाखाली असेच सामाजिक उपक्रम आपण राबवत राहू, ही सगळ्यांच्या वतीने मी ग्वाही देतो.
यावेळी अक्षय तनपुरे, अजय तनपुरे, किशोर भागवत, प्रशांत आव्हाड, अविनाश पलघडमल पाटील, आदर्श फुलसौंदर, अंकुश कुलथे, सचिन वराळे, सोमनाथ आहेर, रवी आहेर, गदवालकर गुरु, युनुस शेख, स्वप्नील हरेल, अतिश हरेल, निलेश दौंडे, सोहम पानकर, श्रीयश जगताप, सचिन वराळे आणि RR Patil मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.